तर या वाल्मिक करारला मको का लागला नसता हवा झाला म्हणून या ठिकाणी हा मको का लागलेला आहे मित्रांनो आज या मोर्चा मोर्चामध्ये अनेक लोक आहेत मी मि दोन मिनिटांमध्ये संपवणार आहे सावलीला धरून काही जण बसलेले काही जण कपडे मळतील म्हणून उभा आहेत सावलीला धरून तुम्ही बसलात या वैष्णवीकडे बघा या लेकराकडे बघा तिच्या डोक्यावर काहीच नाही या उल्ह ती काय बसले तर माझ्या बापाला न्याय मिळाला

नाथ का सोडा अजित पवार मुन्नी आका म्हणून मी बोलत नसतो नाव घेत असतो हे का सोडा अजित पवार पालकमंत्री पद घेतलं आणि धनंजय मुंडे सांगतात मीच सांगितलं घ्यायला मग हे बी सांगा की याच्यात खेळ कुणी कुणी केलाय तुम्ही म्हणता की मीच पालकमंत्री पद सांगितलं मग मंत्रिमंडळातून तुम्ही राजीनामा का देत नाही तुम्हाला तर राजीनामा हे वाटतातून राजीनामाचं पालकमंत्री पद घेतलं आणि बीडच सुद्धा घेतलं जर त्यांनी फक्त बीडचं घेतलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो त्यांना गुन्हेगारी नष्ट करायची पण या ठिकाणी अजित पवारांची जी शाळू आहे सावली आहे शाळा पालक मंत्री म्हणून धनंजय मुंडेच काम बघणार आहेत हे असणार या ठिकाणी चित्र आहे हे आम्हाला कळत नाही हे आम्हाला समजत नाही या ठिकाणी राजकारण सुरू आहे आणि संतोष देशमुखला न्याय मिळत नाही सोमनाथ सूर्यवंशी साठी आमच्या विजय बापा वाकोड्यासाठी आम्हाला लॉंग मार्च करावा लागतो आणि शेफ अली खान ला दोन दिवसात न्याय मिळतो मला वाटलं होतं आमच्या मोर्चात आता शेफ अली खानचा फोटो घ्यावा लागेल पण मोर्चा नाही आंदोलन नाही निवेदन नाही त्यांचा आरोपी अटक झाला स्पेशल एन्काउंटर दया नाही कमराला बंदूक लावून तिथं गेला मीडिया ट्विटर सगळे शेफ अली खानच्या न्यायासाठी या ठिकाणी उभा राहिले अरे बाबा दलितांच्या लेकरांनी मराठ्यांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं खांदणी खोरांच्या विरोधात लढले आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी आमचा संतोष माझ्या सोनवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं आणि हा लक्ष्मण हके हा हॉस्पिटल किती जणाला माहिती त्याला वराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे म्हणे कोपरेटिव्ह टू आणणार आहे म्हणे मोर्चातून काय हेड का काय मला काय म्हणे शेतकऱ्याकडे दहा लाख रुपये आले कुठून अरे शेतकऱ्याची लायकी काढतो शेतकऱ्याची लक्ष्मण हे असं तरी कुणी चौकशी करत नाही काही नाही कोपरिटू नाही या ठिकाणी फक्त लक्ष्मीच्या पोटात दुखतय कारण मोर्चा मध्ये निळा भगवा पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आलाय आहे दुसरं काही नाही